Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा, माघ पौर्णिमेलाच नव्याची पौर्णिमा असेही म्हटले जाते. तर आपण या दिवशी कोणकोणती सेवा करायची आहे, नव्याच्या पौर्णिमेची पूजा आपण कशी करायची आहे, या सर्व संदर्भात आपण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ते व्यवस्थित मिळेल. आणि तुम्ही जर चॅनेलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. माघ महिना हा भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना समर्पित आहे. माघ महिना हा खूप विशेष मानला जातो. या महिन्यातील तिथींना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. माघ महिन्यातील पौर्णिमेलाही खूप महत्त्व आहे. या तिथींना बरीचशीच शुभकार्य अशी केली जातात. माघ महिन्यातील पौर्णिमा ही जी तिथी आहे याला शुभ कार्य केली जातात. ती कोणती? ही तिथी विवाहासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच गृहप्रवेश करण्यासाठीही हा दिवस खूप शुभ मानला जातो. या तिथीला गंगा स्नान करण्यालाही विशेष असे महत्त्व आहे. गंगा स्नान केल्याने आपले वाईट भोग निघून जातात आणि सर्व पापांचा नाश होऊन आपल्या सर्व इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतात, तसेच मोक्षप्राप्तीही मिळते. म्हणून माघ स्नानला खूप विशेष असं महत्त्व आहे. आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन गंगा स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून आपण या दिवशी सकाळी एक तीर्थ जे आपण आहे ते गंगा स्नान कशा पद्धतीने करावं तर ते मी आता तुम्हाला सांगत आहे. आपण या दिवशी आपल्या घरात जे गंगाजल आणलेलं असतं ते आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे तीळ आहेत हे ही टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपण आंघोळ करायचे आहे. या महिन्यात तिळाला हे खूप असे महत्त्व असते, म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायचे आहे, म्हणजेच आपले गंगा स्नान झाल्याप्रमाणे होईल. आपण माघ पौर्णिमा शुभ मुहूर्त कधीपासून आहे आणि कधीपर्यंत आहे ते आता आपण पाहूया. माघ पौर्णिमा 23 फेब्रुवारी पंचांगानुसार 23 फेब्रुवारी दुपारी 3:33 सुरू होत आहे व 24 फेब्रुवारी संध्याकाळी 5:59 आहे. उदयतिथीनुसार पौर्णिमा 24 फेब्रुवारी या दिवशीच साजरी करण्यात येणार आहे.
कारण 23 तारखेला दुपारी ही पौर्णिमा चालू होत आहे, पण 24 फेब्रुवारी ही संपूर्ण दिवस असल्याने ती 24 तारखेलाच साजरी करण्यात येणार आहे. या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नव्याची पौर्णिमेची पूजा ही केली जाते. वेगवेगळ्या प्रकारे ही साजरी केली जाते. आपापल्या प्रथेनुसार बऱ्याच ठिकाणी 9 दिव्यांनी चंद्राला ओवाळले जाते. तेथे 23 तारखेलाच ही नव्याची पौर्णिमा साजरी केली जाते, कारण 24 तारखेला 5:59 पर्यंतच नव्याची पौर्णिमा आहे. म्हणून माघ पौर्णिमेला कोणती सेवा करावी व कशी पूजा करावी ते पाहूया. या दिवशी भगवान विष्णूंची व लक्ष्मीमातेची पूजा करायची आहे. या दिवशी स्नान व दानाला खूप असे महत्त्व आहे. या दिवशी तीळ दान करण्याला खूप महत्त्व आहे. शक्य झाल्यास आपण तीळ दान करावे. तसेच पिवळ्या वस्तूही दान आपण करू शकता या दिवशी. या नव्याच्या पौर्णिमेला परडी कशा प्रकारे पूजली जाते ते आता आपण पाहूया. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पद्धत ही असू शकते. ही परडी पूजण्यासाठी आपल्याला एक टोपली तसेच 9 पोळी तेलाच्या, तसेच 9 बिन तेलाच्या, 9 रोटी, 9 करंजा, 9 दिवे कणकीचे, 9 आवळे कणकीचे आणि तसेच आपल्या शेतातील जे नवीन निघालेले धान्य असतं त्यामधील ज्वारी व हरभरा यांची जी ही घुगऱ्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण ओटी, संपूर्ण ओटीचं साहित्य आहे तेही घ्यायचं आहे. आणि आपण अशा प्रकारे ही सर्व साहित्य घेऊन ती परडी आहे ती भरायची आहे. आणि 9 दिवे आहेत ते आपण प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि ती परडी आपण पूजायची आहे. तिची पंचोपचारे आपण पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर ठेवून एका पाटावरती ठेवून तिची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आपण पूजा केल्यानंतर या ज्या परडीत जे दिवे लावलेले असतात 9 दिवे, हे काही ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते, पण आमच्या इकडे अशी पद्धत आहे, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे कसे आहे नक्कीच कमेंट करून सांगा. की लहान मुली आहेत आणि ज्यांची लग्न झाले नाहीत अशाही मुली, त्यांनी हे दिवे पाहायचे नसतात, म्हणून हे आपण मुलींना पाहून द्यायचे नसतात, ते झाकून ठेवायचे असतात. आणि जे पूजलेले जे पदार्थ आहेत हे परडीतले, हेही आपण मुलींना खाऊन द्यायचे नसतात.
हे लग्न झालेल्या स्त्रियांनी, पुरुषांनी आणि मुलांनी जरी खाल्ले तरी चालतात, नाहीतर तुम्ही हे जे पूजलेले आहेत ते तुम्ही गाईला जरी खाऊ घातलं तरी चालू शकतं. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला नव्याच्या पौर्णिमेची जी परडीची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी आपण पूजा नक्कीच करायची आहे. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.